नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मंगळवार आहे आणि आजपासून शाकंभरी नवरात्रला सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे मंगळवार आणि दुर्गा अष्टमी देखील आज असल्यामुळे आज आपल्याला संध्याकाळी उंबरठ्यावर ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. यामुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा येणार नाही. घरात असलेली वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट शक्ती सर्व काही नष्ट होईल. त्याचप्रमाणे 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील यामुळे नष्ट होणार आहे. इतका अत्यंत प्रभावी असा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, नवीन वर्षातील पहिलाच मंगळवार आज आहे आणि या दिवशी आपण आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरात असलेली बाधा बाहेर काढण्यासाठी, कोणत्याही प्रकारची बाहेरील बाधा घरात येऊ नये यासाठी आपण हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे या दरवाजामधून जशी चांगली ऊर्जा येते त्याचप्रमाणे वाईट ऊर्जा देखील येत असते. त्याचप्रमाणे याच दरवाजामधून लोक आपल्या घरात प्रवेश करत असतात. माता लक्ष्मी देखील याच दरवाजातून प्रवेश करत असते. त्याचप्रमाणे येणाऱ्या माणसांबरोबर, लोकांबरोबर येणाऱ्या काही वाईट ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्या येऊ नये यासाठी आपल्याला ह्या वस्तू उंबरठ्यावर प्रज्वलित करायच्या आहे. बघा, मंगळवारी आपल्याला संध्याकाळी 3 सांजच्या टायमाला तुम्ही 6, 6:30 वाजेनंतर 9, 9:30, 10 वाजेपर्यंत हा अत्यंत प्रभावी असा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही आज करायचा आहेच. त्याचप्रमाणे तुम्ही आजपासून ते 13 तारखेपर्यंत, पौष पौर्णिमेपर्यंत तुम्ही हा उपाय रोज केला तरी चालणार आहे. बघा, शाकंभरी नवरात्र ही आज 7 जानेवारीपासून सुरू झाली आहे आणि ही 13 जानेवारीपर्यंत असणार आहे. शाकंभरी पौर्णिमेपर्यंत नवरात्र असल्यामुळे आपल्याला या नवरात्रीमध्ये 7 दिवस आपल्याला ह्या वस्तू घराच्या मुख्य उंबरठ्यावर प्रज्वलित करायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या नवरात्रीमध्ये कोणते कोणते उपाय, सेवा करायच्या, कुलदेवतेची सेवा कोणती करायची याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तर बघा, संध्याकाळी आपल्याला घरात दिवाबत्ती केल्यानंतर देवघरात धूप दीप प्रज्वलित करून घ्या. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. यात थोडेसे तांदूळ टाकायचे, 2 अखंड लवंग तुम्हाला घ्यायची आहे. बघा, तुम्ही इतर काही वस्तू जरी नाही घेतल्या तरी देखील चालेल, आपल्याला 2 अखंड लवंग फक्त घ्यायचे आहेत. लवंग प्रत्येकाच्या घरामध्ये असते, नसेल तर तुम्ही ते आणून ठेवा. आणि बघा, याबरोबर तुम्ही इतर वस्तू देखील घेऊ शकतात, परंतु फक्त ह्या व्हिडिओमध्ये आपण 2 अखंड फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत, 2 भीमसेनी कापूर आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे या मातीच्या पंतीत टाकून आपल्याला ही पंती घराच्या मुख्य दरवाजावर ठेवायची आहे, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या 2 अखंड लवंगा आपल्या उजव्या हाताच्या मुठीत धरायच्या आहेत. उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन शब्द बोलायचे आहे की माझ्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा येऊ देऊ नका, माझ्या घरात असलेली वाईट बाधा निघून जाऊ दे. घराला जर का कोणाची नजर बाधा झाली असेल, नजर दोष लागले असतील, वास्तुदोष असतील तर सर्व काही निघून जाऊ दे. घरात सर्वांची प्रगती होऊ दे, सर्वांना सुख, उत्तम आरोग्य लाभू दे. घरात कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीला प्रवेश होऊ देऊ नको. म्हणजे बघा, आपल्याला जे जे वाटेल त्या गोष्टी आपण बोलायच्या आहे. त्यानंतर आपल्याला ह्या दोन अखंड लवंगा त्या पंतीमध्ये टाकायच्या आहे. बघा, सर्वात अगोदर थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहे, त्यावर दोन भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि हे आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवून प्रज्वलित करायचं आहे. हे जळून याची राख झाल्यानंतर जे पण काही खाली निर्माल्य राहणार आहे ते निर्माल्य तुम्हाला एका मोठ्या झाडाच्या खाली टाकून द्यायचं आहे. 7 दिवस तुम्ही कंटिन्यू हा उपाय ह्या नवरात्रीमध्ये आवर्जून करायचा आहे.